हालेलुया. आणि जेव्हा हबक्कूकचं कालीज कापलं त्यावेळेस हबक्कूक म्हणाला, आता मला कमजोरी घेणं योग्य नाही. हबक्कूक त्यानंतर पुढे म्हणाला, आता त्या संकटाची मी वाट पाहेन, ते किती मोठं संकट आहे ते माझ्यावर येतं ते मी पण बघतो. समजतं ना? नंतर हबक्कूक काय म्हणाला माहित? आता ते संकट माझ्यावर यावं ह्याची मी वाट पाहावी. समजतं? तुम्ही कोणी नाही सांगणार की माझ्यावर संकट आता यावं. हबक्कूकला परमेश्वराने शिकवलं, समजवलं, तेव्हा हबक्कूक काय म्हणाला माहित? आता ते येऊ दे संकट, त्या संकटाची मी वाट पाहतो, वाट. अंजिराच्या झाडाला पानं फुटतील की नाही? हबक्कूक म्हणाला, अंजिराच्या झाडाला पानं फुटतील की नाही ह्याचं मला आता परवा नाही. समजतं? हबक्कूक म्हणाला, माझ्या द्राक्ष वेलाला आता द्राक्ष बागतील का नाही, आता मला ह्याची पर्वा नाही. हालेलुया, हालेलुया. माझ्या मेंढवाड्यामध्ये माझी मेंढरं वाढतील की नाही आणि जास्ती मोठा कलप होईल की नाही ह्याची आता मला पर्वा नाही. माझी गुरे ढोरं माझ्या गोठ्यामध्ये उतरतील की नाही आता याची मला पर्वा नाही. आता माझ्यावर किती मोठं संकट आलं तरी त्या संकटाची मी वाट पाहेन, येऊ दे ते संकट, पण परमेश्वर या संकटात मला सोडणार नाही, कारण प्रभू परमेश्वर माझं सामर्थ्य आहे. हबक्कूक काय म्हणाला? आता मी घाबरणार नाही. आता माझ्या शेतामध्ये पीक आलं की नाही मला त्याची पर्वा नाही. माझ्या अंजिराला फलं बाजली किंवा नाही ह्याची मला आता पर्वा नाही. माझ्या द्राक्षाला द्राक्ष बाजतील की नाही आता याची मला पर्वा नाही. माझी मेंढरं वाचतील की नाही ह्याची मला पर्वा नाही. माझी गुरंढोरं वाचतील का नाही ह्याची मला पर्वा नाही. कारण आता किती मोठं जरी संकट आलं तरी प्रभू परमेश्वर माझं सामर्थ्य आहे. Hallelujah, hallelujah, hallelujah. आणि हबक्कूक पुढे म्हणाला की परमेश्वर माझे पाय हरणाच्या पहासारखे करतो आणि मला उंच स्थानावरून चालवतो, कमजोर भागातून नाही, राष्ट्रातील सर्व लोकांच्या उंच मार्गावरून माझा परमेश्वराचं स्थान निघालेलं आहे आणि त्या मार्गातून मी चालणारा जिवंत देवाच्या सामर्थ्याने हबक्कूक संदेश आहे. हालेलुया, हालेलुया, हालेलुया. आज माझ्या प्रियांनो, आपण ही विश्वासी लोक आहोत, प्रभूला मानत आहोत, प्रभूला आपण ओळखत आहोत, प्रभूच्या राज्यात चालत आहोत. आपल्यावर पण काही ना काही सैतान बिमारी आणण्याचा प्रयत्न करतो. आपल्याला कोणत्या ना कोणत्या रोगात सैतान पाडतो. अशा वेळेस आपण पण देवाला उत्तर करायला लागतो की देव कुठे असेल, मी किती प्रार्थना करू त्याच्याकडे, मी किती विनंती करू त्याच्याकडे. प्रियानो, हे सांगूच नका. तुम्ही काय सांगा माहित आहे? येऊ दे ते संकट आता माझ्यावर. कोणाला विरोध करायचा आहे का? करू दे. कोणाला मला अलग करायचं आहे का? करू दे. सैतानाला मला त्रास द्यायचा आहे का? देऊ दे. या गोष्टीची आता मला परवाच नाही, कारण प्रभू परमेश्वर मला त्याच्या सामर्थ्याने चालवणारा देव आहे. मला परवाच नाही आता असं सांगून सैतानाला हरवलं पाहिजे. Hallelujah, hallelujah, hallelujah. पण आपण काय करतो, कधी कधी आपल्यावर एखादं संकट येण्यासाठी सुरुवात झालं, अडचणी याला सुरुवात झाल्या की आपण लगेच कमजोर बनतो. आणि कमजोर बनून काय सांगतो माहित आहे? देवाची सांत्वना आपण घेण्यासाठी तयार नसतो. लोकांच्या संकटाला घाबरून काय म्हणतो माहित आहे? अरे आपली चुकी, आपलीच गलती. अरे तुम्ही काय तुमच्यावर गलती घेता? तुम्ही साध्या देवाला मानणारे लोक नाही आहात, तुम्ही सामर्थ्य देवाला मानणारे लोक आहात. आणि कधी कधी लोक तुमच्या विरुद्ध मोठ्या प्रकारे उठले आणि जर त्याने तुम्हाला सांगितलं हे प्रभूला मानू नकोस, तर तुमची आतडी ना त्यांच्या धमकीने खालवर होतात. अरे तुम्ही घाबरा जिवंत देवाच्या सामर्थ्याने. अशा सामर्थ्याने घाबरा की येशू ख्रिस्ताने पाच भाकरी घेतल्या आणि दोन मासे बनवले, आणि पाच भाकरींना आज्ञा केली आणि दोन माश्यांना आज्ञा केली. त्यावेळेस पंधरा हजार भाकरी आणि पंधरा हजार मासे बनले. हे का साधं सामर्थ्य आहे? अशा सामर्थ्याला घाबरा. हे सामर्थ्य जिवंत देवाचं आहे. अशाला घाबरा. या लोकांच्या पोकळ सामर्थ्याला काय घाबरता? तुमची आकडी खालवर करता, एखादी बिमारी आली त्याला घाबरता, आकडी खालवर करता. अरे अशाला काय घाबरता? हबक्कूक पण अगोदर घाबरला, पण पुढे जेव्हा त्याला परमेश्वराने शिकवलं, समजवलं, तेव्हा हबक्कूक काय म्हणाला माहित आहे? आता मी घाबरणार नाही, येऊ दे ते संकट, येऊ दे, कारण प्रभू परमेश्वर काय परमेश्वर प्रभू आता माझं सामर्थ्य आहे, मला आता घाबरण्याची गरजच नाही आहे. हालेलुया.